श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
जतमध्ये तलवार हल्ला, दोघे जण गंभीर जखमी. बातमी आहे जतची. सातारा रोडवर संभाजी पॅलेसजवळ दोन गटात झालेल्या मारामारीतून दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारांसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा जनावर बाजार येथे किरकोळ वादावादी झाली. त्यानंतर तेथून एक गट संभाजी पॅलेसजवळ आला, तर दुसऱ्या गटातील 4-5 जणांनी तलवार, कोयता व कुऱ्हाड अशा शस्त्रांनी दोघांना मारहाण सुरू केली. सुरेश गुलाब खरात वय 35 वर्ष राहणार कंठी व रावसाहेब भिवा मोटे वय 40 वर्ष राहणार कंठी हे दोघे जण गंभीर जखमी झाले असून जत ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी त्यांना मिरजेला हलवण्यात आलेले आहे. तलवार हल्ल्यानंतर हल्लेखोर तिथून पळून गेले. तलवार हल्लेच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये घाबरगुंडीचे वातावरण पसरलेले आहे.